स्वागत आहे Marathi Paradise या चॅनलवरती. शक्तीपीठ महामार्गासंदर्भात पुन्हा हालचाली सुरू झालेल्या आहेत. आज आपण याचीच माहिती घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलला सबस्क्राईब करा. केंद्र आणि राज्य सरकारचा प्रस्तावित असणारा शक्तीपीठ महामार्गासाठी कोल्हापूर व सांगली या भागांमधून विरोध होतोय, पण राज्य सरकारचा हा ड्रीम प्रोजेक्ट आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा या महामार्गाबाबत अधिसूचना काढलेल्या आहेत. राज्य सरकारचे प्रयत्न पाहता हा महामार्ग होणार असल्याचे स्पष्ट आहे. नागपूर ते गोवा हा महामार्ग राज्यातील वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या बारा जिल्ह्यांमधून जाणार आहे. या बारा जिल्ह्यांमधील जवळपास सत्तावीस हजार एकर जमीन या महामार्गासाठी लागणार आहे. सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा या महामार्गासाठी विरोध आहे, कारण शेतकऱ्यांची जमीन यामध्ये मोठ्या प्रमाणावरती लागणार आहे. तसेच हा महामार्ग कंत्राटदारांच्या भल्यासाठी असून यात शेतकऱ्यांचा कोणताही फायदा नाही, त्यामुळे या महामार्गासाठी जमीन देणार नसल्याचं शेतकऱ्यांचं मत आहे. सर्वात जास्त या महामार्गासाठी पश्चिम महाराष्ट्रामधून विरोध होतोय. पश्चिम महाराष्ट्रामधील एकशे छत्तीस गावांमधून हा महामार्ग जाणार आहे. राज्य सरकार ज्या भागांमधून यासाठी विरोध होतोय तेथून पर्यायी Alingnment बनवत आहे. या मार्गासाठी सरकारने तीन Alingnment बनवले आहेत. या तिन्ही Alingnment राज्य सरकारने केंद्रीय पर्यावरण विभागाकडे मंजुरीसाठी पाठवलेले आहेत. कोणत्या संरेखनाला पर्यावरण मंजुरी मिळते आणि ज्या संरेखनाला शेतकऱ्यांचा विरोध नाही हे संरेखन या महामार्गासाठी निवडले जाणार आहे. विदर्भ व मराठवाड्यामध्ये या महामार्गासाठी कोणताही विरोध नाही. सांगली व कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांचा यासाठी मोठा विरोध आहे. येथील शेतकऱ्यांना विचारात घेऊन हा महामार्ग केला जाईल असे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले.
यात प्रयत्न असा असेल की ज्या भागापर्यंत विरोध नाही तिथपर्यंतची Alingnment आता फायनल करायची आणि पुढची Alingnment जी आहे ती आपल्याला सगळ्यांशी चर्चा करून काही पर्यायी Alingnment काढता येते का याचा विचार आपण करू. कारण शेतकऱ्यांना नाराज करून शेतकऱ्यांच्या जमिनी जबरदस्तीने घेऊन विकास करण्याची मानसिकता आपली नाही आहे. त्यामुळे काही पर्यायी रस्ते तयार करता येतील किंवा त्याला एक्झिस्टिंग जो काही हायवे आहे त्याला कोल्हापूरच्या आधी कुठे जोडता येईल का, किंवा अजून काही एखादा आपल्याला फ्लायओव्हरच्या माध्यमातून काही निर्णय करता येईल का, असं चर्चेतनं मार्ग काढू. पण मला असं वाटतं की सांगली जिल्ह्यापर्यंत तर शक्तीपीठ महामार्गाला मोठ्या प्रमाणात समर्थन आहे आणि माझा या महामार्गावर एकाच कारणाकरता थोडासा जोर आहे की जसं समृद्धी महामार्गामुळे विदर्भ आणि मराठवाड्यातले विशेषतः संभाजीनगर आणि जालना जिल्ह्याचं चित्र बदललं. म्हणजे आता महाराष्ट्राचं न्यू इंडस्ट्री मॅग्नेट हे पुण्यावरनं हळूहळू, हे पुण्यात शिफ्ट होणारच नाही, पण आता त्याचा विस्तार आपल्याला संभाजीनगर आणि जालन्याला होताना दिसतोय. तर अशाच प्रकारे शक्तीपीठ महामार्गामुळे संपूर्ण मराठवाड्याचं चित्र बदललं, चित्र एकदम. आणि म्हणून त्या महामार्गाचा माझा थोडा आग्रह आहे, पण सगळ्यांशी चर्चा करूनच त्याच्यातला पुढचा निर्णय होईल. तो.
तर ज्या भागांमधून यासाठी विरोध होत आहे तेथे सरकार चार ते पाच पट मोबदला देऊन हा महामार्ग बनवू शकते. शक्तीपीठ महामार्ग हा वर्धा जिल्ह्यातील पवनार येथून सुरू होईल व महाराष्ट्र गोवा राज्याच्या सीमेजवळील पत्रादेवी येथे संपेल. हा आठशे दोन किलोमीटर लांबीचा सहा लेनचा एक्सप्रेसवे असणार आहे. नागपुर गोवा द्रुतगती महामार्ग हा केवळ एक रस्ताच म्हणून नाही तर महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारशाला आणि आर्थिक विकासाला जोडणारा एक महत्त्वाचा मार्ग म्हणून काम करेल. राज्यातील तीन शक्तिपीठांना हा महामार्ग जोडेल. शक्तिपीठ महामार्गामुळे कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची तुळजाभवानी, नांदेडमधील माहूरची रेणुका देवी ही तीन शक्तिपीठे जोडली जाणार आहेत. तसेच परळी वैजनाथ आणि औंढा नागनाथ ही दोन ज्योतिर्लिंग सुद्धा या महामार्गामुळे जोडली जातील. याशिवाय पंढरपूरचे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, नांदेडमधील गुरु गोविंद सिंग महाराजांचे गुरुद्वारा, सोलापूरचे सिद्धेश्वर मंदिर अशा अनेक तीर्थक्षेत्रांना हा महामार्ग जोडणार आहे. हा आठशे दोन किलोमीटर लांबीचा एक्सप्रेसवे समृद्धी महामार्गानंतर महाराष्ट्रातील सर्वात मोठा एक्सप्रेसवे असणार आहे. हा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी अनेक आव्हाने आहेत. पर्यावरणाचे नुकसान, सुपीक जमिनीचे नुकसान, शेतकऱ्यांचा विरोध यामुळे दोन हजार चौदामध्ये एम एस आर डी सीने यासाठीचा प्रस्ताव माघारी घेतला होता. विधानसभा निवडणुकीवेळी हा महामार्ग रद्द करण्यासाठी अनेक आंदोलने करण्यात आली होती. त्यावेळी सरकारने या महामार्गाचे काम थांबवले होते. पण आता निवडणुका झाल्यामुळे सरकार पुन्हा या महामार्गाची तयारी करताना दिसत आहे. नागपूर ते गोवा महामार्गासाठी शहाऐंशी हजार कोटींचा खर्च येईल. शक्तीपीठ एक्सप्रेसवेमुळे नागपूर ते गोवा अठरा ते वीस तासांचा प्रवास आठ ते दहा तासांवरती येणार आहे. तसेच मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांची कनेक्टिव्हिटी सुद्धा यामुळे वाढेल. तसेच विदर्भ व मराठवाड्यातील औद्योगिक क्षेत्रामध्ये सुद्धा या महामार्गामुळे मोठा फायदा होईल. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी.